हॅलो गाई, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आज काय झाले म्हणजे आजच नाही, दोन तीन दिवस झाले पाऊस इतका पडतो आहे आमच्या इकडं आणि भुरभुरच येते, म्हणजे जास्त मोठा पाऊस पण नाही आहे आणि ऊन पण नाही आहे. तर पहा, माझ्या घरात सगळीकडं कपडेच कपडे, कारण मी बाहेर टाकलेले कपडेसुद्धा वाळत नाहीत आणि मग पंख्याखाली सुकवावे लागतात. तर काल पण माझा ब्लॉग आला नव्हता, त्याचंच कारण सांगणार आहे मी. आणि आज म्हटलं आज तर करावंच लागेल मला ब्लॉग, नाही तर माझं चॅनलचं रीच आहे ना असं कमी होत जातं आणि मग तुम्हाला तर माहिती चॅनलचं काय हाल होतात. तर माझी लापरवाहीच याच्यासाठी जास्त जबाबदार आहे. आणि ॲक्च्युली म्हणजे मी खूप इमोशनल आहे, असं म्हणजे मला का काही असं घरात किंवा माझ्याच फॅमिलीमध्ये असं काही घडलं ना, माझं मन अजिबात नाही लागत आणि मग मी सगळ्या गोष्टी टाळत राहते आणि त्याच्यापासून मी पळते. म्हणजे मी ब्लॉग करायलासुद्धा मग मी टाळते, जाऊ दे आज नाही तर उद्या करेल असं म्हणते आणि गप्प बसते. तर असं झालं आहे, पाच दिवस झाले माझी मुलगी आजारी आहे आणि पाच दिवस झाले म्हणजे पहिल्या दुसऱ्या दिवशीच जास्त तिला असं म्हणजे बरंच नव्हतं वाटत, पूर्ण अंग दुखत होतं. तर मग तिला म्हटलं का जा दवाखान्यात ना, गावालाच, तर दवाखान्यात जा म्हटलं आणि मग घे इंजेक्शन गोळ्या. तर तिला ती गेली दुसऱ्या दिवशी दवाखान्यात आणि इंजेक्शन घेतलं, गोळ्या घेतल्या. म्हणजे तिकडं तिला दवाखाने बी एवढे माहीत नाही आहे, तर ती एका जवळच कॉलेजच्या जवळच एक दवाखाना आहे त्याच्यात गेली आणि त्या दवाखान्याची फी पाचशे रुपये, फक्त चेकिंग करायचे पाचशे रुपये. आणि मी जिथं राहते ना तिथं असं लोकल दवाखाने असतात ना, तर अडीचशे रुपये म्हणजे दोनशे पन्नास रुपयामध्ये गोळ्या पण देतात, इंजेक्शन बी देतात आणि चेक करून चेक पण करून घेतात. तर एवढं सगळं अडीचशे रुपयात होतं आणि त्याच्यातून असे का त्याच्यातून आरामसुद्धा येतो. तर अशा म्हणजे अशा दवाखान्यात माझा नवरा मला घेऊन जातो, कारण आपल्याला गुण याय यायची मतलब आहे, कारण नाही का एवढं मोठा दवाखाना आणि त्याच्यात गुणच येत नाही. तर कधीकधी मोठे दवाखाने असेच असतात जिथं पैसे तर भरमसाठ घेतात आपल्याकडून आणि पण गुण वगैरे काही येत नाही त्यांच्याकडून. आता त्याच माझ्याच मुलीने ती म्हणली मम्मी पाचशे रुपये डॉक्टरनीच घेतले आणि एक इंजेक्शन दिले फक्त आणि पाचशे रुपयाच्या बाहेरून मेडिकलमधून गोळ्या घ्यायला सांगितल्या होत्या चार दिवसाच्या. आणि पुरीने चार दिवसाच्या आजपर्यंत होत्या गोळ्या, म्हणजे त्या चार दिवसाच्या, आणि आजपर्यंत खाल्ल्यात तरी तिला आरामच नाही. म्हणजे आज बी मी तिला मेसेज केला तर म्हणत होती चक्करसारखं होते, म्हणजे तिला आता चक्कर येते आणि अंग गरम गरम वाटते.
तर हजार रुपये तर गेले पण गुण काही आला नाही. म्हणून मोठ्या दवाखान्यांचं असंच असतं, तिथं तुम्हाला गुणाची काही गॅरंटी नाही आहे, पैसे मात्र तुमचे जातील. आणि मग तिला आज म्हटलं आहे, म्हणजे मी माझ्या नवऱ्याला रात्री सांगितलं तिला आराम नाही आहे तिकडं, तर ते म्हटले इकडं बोलव तिला, इकडं दवाखान्यात दाखवू आणि मग पाहू. तर तिला मी आज म्हटलं ये बाई उद्या इथं जा, इथं दाखवू, म्हणजे उद्या जास्त झालं तर उ आता पावसाळ्यात कसं म्हणतात डेंग्यूचे साथ सुरू आहे आणि मग जर चुकून असं थंडी ताप येतच राहिला ना त्याचं डेंग्यूमध्ये रूपांतर होतं. तर म्हटलं ये बाई, तर ती पोरगी उद्या येणार आहे, म्हणून मी म्हटलं आता व्हिडिओ तरी करते. तर माझं असं असतं, कारण आपलं आपला सगळ्या आई आई ज्या असतात ना त्यांचा सगळ्यात जास्त जीव आपल्या लेकरांमध्ये असतो. आपल्या मुलांना काय झालं काय नाही झालं याच्यातच जास्त टाईम जातो. आणि मग ते खुश आहेत का नाही, त्यांना कसं होतं आहे, बरं वाटतं आहे का, जेवले का, झोपले का, अभ्यास केला का, ह्या गोष्टी सध्या माझा दिवस जातो. आणि मी त्या माझ्या मुलीला मी दिवसातून म्हणजे तिचं काय असं फोन नाही करता येत तिला, कारण तिला सकाळी कॉलेज असतं आणि ती मग फोन याच्यासाठी नाही करता येत का तिला आठपासून कॉलेज असतं, घरून ती स साडेसात प पासून निघलेली असते आणि अकरापर्यंत कॉलेज असतं, साडे अकरा साडे अकरापर्यंत असतं, नंतर तिथून क्लास असतो तिचे. तर ह्या ह्या पिरियडमध्ये मी तिला क्लासमध्ये मी तिला कॉल करून डिस्टर्ब नाही करू शकत, त्यामुळे मग मला मॅसेज करावा लागतो. मग ती मॅसेज कधी तिला वेळ भेटेल तेव्हा ती ते मॅसेज सीन करते या मग मला रिप्लाय करते. मग माझं डोकं त्याच्यातच गुंगत राहतं, ती अजून तिने मॅसेज पाहिला नाही वगैरे वगैरे. तर मला तिच्याकडून जाणून घ्यायचं असतं आज कॉलेजला आली का, काय झालं, काय करते, तर याच्यातच माझा जास्त वेळ जातो आहे. आणि आता तर ती आजारी आहे आणि तर असं वाटतं ना गोळ्या घेऊनसुद्धा बरी नाही होत, तर ती उद्या येणार आहे. तर जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक सबस सबस्क्राईब जरूर करा.
असं कोण खातं बघा बरं. चपाती घेतली, चपातीवर थोडीशी भाजी घेतली आणि इकडे हे दही घेतलं आहे, कारण सध्या मी आता दही जास्त खाण्याचा प्रयत्न करते आहे, का दहीने काय होतं, ॲसिडिटी होत नाही आहे. दिवसापासून रोज पाऊस येतोय आणि थोडा वेळ उघडला होता पाऊस, तर मी म्हणलं पहिले कपडे धुवून टाकावं म्हणजे वाळून जातील. तर आता बघा पावसात माझे कपडे वाळणार आहे.